जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी आशा रणखांबे. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली पलावा भागातील निळजे येथील पलावा शहरातील सृ सृजन संमेलन संघटनेचे पार्थदास आणि समिक यांनी थंडीचे वातावरण टाळण्यासाठी गरजवंत नागरिकांना ब्लँकेट आणि अन्नधान्य वाटप केले. यावेळी वैरावण थंगावेलू आणि भारतीय मानवाधिकार परिषदेच्या अध्यक्षा श्रीमती लक्ष्मी वैरावण यांनीही गरीब गरजू लोकांच्या मदतीसाठी समाजकार्याच्या सेवेत सहभाग घेतला. वैरावण थंगावेलू आणि श्रीमती लक्ष्मी वैरावण यांच्या वतीने मागील अनेक वर्षांपासून दिव्यांग नागरिक आणि वृद्ध नागरिक तसेच ट्रान्सजेंडर यांना मदतीचे कार्य केले आहे. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यांपासून थंडीचा कडाका वाढला असल्याने गरजू लोकांना थंडीचा त्रास होऊ नये याकरिता सृजन संमेलन संघटनेचे पार्थदास व समिक यांच्या वतीने गरजू लोकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले.